नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांच्या घरात नातेवाईकांचे येणे जाणे सुरू राहील. विशिष्ट निर्णय घेण्यात त्याची भूमिका असेल. मुलांना अभ्यास किंवा करिअरशी संबंधित समस्यांवर उपाय मिळतील. या काळात केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांची काही इच्छा पूर्ण होणार आहे. मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम पूर्ण होईल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. सर्व जबाबदाऱ्या स्वतःवर घेण्याऐवजी कुटुंबातील सदस्यांमध्ये काही काम वाटून घ्या, त्यामुळे तुम्ही वैयक्तिक कामात चांगला वेळ घालवू शकाल. तुम्हाला आराम आणि शांती वाटेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मिथुन राशी. या राशीच्या लोकांना आजचा दिवस मिश्र परिणामांचा असेल, परंतु तुम्हाला अनपेक्षित आनंददायी परिणाम देखील मिळतील. जर तुमच्याकडे घराच्या देखभालीची किंवा नूतनीकरणाची काही योजना असेल तर त्यावर काम करण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळण्याची वेळ आली आहे. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस यशस्वी आहे. वेळेनुसार सक्रिय राहणे महत्त्वाचे आहे. आळसामुळे इतरांवर काम लादण्याचा प्रयत्न करू नका. महत्त्वाची कामे स्वतः हाताळणे चांगले राहील. खूप स्वकेंद्रित राहिल्याने जवळच्या नातेसंबंधांमध्ये कटुता येऊ शकते. आजचा उपाय, आज shri swami samarth मंत्राची एक जपमाळ करा. सिंह राशी. आज या राशीचे लोकांना जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध राखण्यात तुमचे योगदान महत्त्वाचे आहे. ताण वाढू शकतो. नकारात्मक गोष्टींमध्ये अडकण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना अतिरिक्त कामात व्यस्त राहिल्यामुळे तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही. कुटुंबातील एखाद्याच्या आयुष्यात समस्या येऊ शकतात. हे सोडवण्यासाठी अतिशय शांततेच्या मार्गाने तोडगा काढावा लागेल. तुमच्या शहाणपणाने तुम्ही कौटुंबिक समस्या सहजपणे सोडवाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
तुला राशी. आज या राशीचे लोक कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या कामगिरीने आनंदी होईल. जर सध्या मालमत्तेशी संबंधित कोणतेही काम प्रलंबित असेल तर ते पूर्ण करण्यासाठी हा चांगला काळ आहे. जवळच्या नातेवाईकांशी भेटून आनंद मिळेल. रात्रीच्या जेवणासाठी जाण्याचा बेत आखला जाऊ शकतो. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे एखाद्या खास कामाच्या बाबतीत प्रयत्न पूर्ण होतील आणि तुम्हाला हवे तसे यश मिळेल. राजकीय आणि सामाजिक व्याप्ती वाढेल. संपर्क स्रोत फायदेशीर ठरतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा चांगला काळ आहे. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. धनु राशी. आज या राशीचे लोक कामाला नवीन रूप देण्यासाठी नवीन योजना बनवतील, जे फायदेशीर ठरेल. सर्जनशील कार्यात रस घ्याल. तुम्ही तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्याचाही संकल्प कराल. प्रभावशाली लोकांच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण करता येतील. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांनी अनावश्यक ठिकाणी कोठेही गुंतवणूक करू नका. वेळ तुमच्या बाजूने नाही. प्रतिकूल परिस्थितीतही आत्मविश्वास टिकवून ठेवा. परिणामांना सामोरे जा. घरातील समस्यांमुळे विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. घरी नातेवाईक आल्याने वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी व्यावहारिकदृष्ट्या निर्णय घ्या. तुमची ऊर्जा सकारात्मक ठेवा. जास्त राग आणि घाई तुमच्या कामात अडथळा आणू शकते. तुमचे खर्च वाढू शकतात. घरी नातेवाईकांचे आगमन आणि त्यांच्या गप्पांमुळे आनंदी वातावरण निर्माण होईल. सकारात्मक विचारांची देवाणघेवाण होईल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांनी कोणत्याही प्रकारचे उधार घेणे किंवा भावनिकता टाळा. पैशाच्या व्यवहारामुळे नात्यांमध्ये कटुता येऊ शकते. अनोळखी लोकांसोबत जास्त संवाद साधू नका. अंतर्मुखी राहण्यासाठी थोडा वेळ घालवा. पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.